पंढरपूर म्हणजे भूलोकातील वैकुंठ आहे. या अखंड विश्वाचा मालक पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी कमरेवरती हात ठेवून आपल्या भक्ताची वाट पाहते. आषाढी वारीच्या निमित्त भगवंताच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी या महाराष्ट्रातून अनेक राज्यातून लाखो वारकरी संतांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत सोपान काका, आदिमाया मुक्ताई अशा अनेक संतांच्या बरोबर लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेत. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये पंढरपूरला निघाले. आणि या वारीमध्ये असणारं रिंगण सोहळा म्हणजे नक्की काय याचं रहस्य आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. ही माहिती ऐकल्यानंतर जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर करा. तर मित्रांनो, पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राच्या संस्कृतीतील सर्वात मोठी सांस्कृतिक घटना आहे. आपण अनेक उत्सव पाहतो, जसं की नवरात्र, गणेश उत्सव, परंतु पंढरपूरच्या वारीचं महत्त्व हे वेगळंच आहे हो. याचं कारण सगळ्या स्तरातून, सगळ्या जाती धर्मातून, सर्व भागातून लाखोंच्या प्रमाणात या सांस्कृतिक उत्सवामध्ये लोक सहभागी होतात. आणि एवढा मोठा जनसमुदाय संघटितरित्या कुठलंही आमंत्रण नसताना, कुठली पत्रिका नसताना लाखो लोक एकत्र होतात, माऊलींनी सांगितले म्हणून. आणि हा जो उत्सव आहे तो वेगवेगळ्या अर्थानं महत्वाचा आहे. तो कसा? तर मित्रांनो, जसं की छत्रपती शिवरायांनी शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या हातामध्ये तलवारी दिल्या बहुजनांच्या आणि सुंदर असं हे स्वराज्य निर्माण केलं. त्याच प्रकारे मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी हा वारकरी संप्रदाय तयार केला आणि सर्व शेतकरी, बहुजन, सर्व जाती धर्माच्या लोकांच्या हातामध्ये टाळ, मृदुंग आणि विना दिला आणि हे सर्व ज्ञान लोकांच्यापर्यंत पोहोचवलं. आणि मूळ म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य धार्मिक वातावरणात पहिल्यांदाच वारकरी संप्रदायानं देण्याचं काम केलं सगळ्यांना. आणि अशा रीतीने भक्ती आणि शक्ती ही दोन्ही संघटित पंढरपूरच्या वारी आपल्याला दिसते. तिथलं जे वेगळं वैशिष्ट्य आहे बघा या वारीमधलं, भजन तर आहेच. भजन कसं असतं तर प्रत्येक वारकरी ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, रामकृष्ण हरी, पंढरीच्या वाटेने वारकरी चाललेले असतात. पण आपण पाहतो अनेक ठिकाणी वेगवेगळ्या वाऱ्या होतात, त्या वारीमध्ये भजन असतं परंतु त्या देवाच्या नावानं असतं. परंतु या पालखीमधलं जे भजन आहे संतांच्या बरोबर, ते भजन संतांच्या नावानं असतं, हे एक रहस्य आहे. आणि या पालखी सोहळ्याचं रहस्य म्हणजे लाखो वारकरी चाललेत पंढरपूरच्या दिशेने.
परंतु पंढरपूरला गेल्यानंतर देवाला काहीच मागायचं नाही. देवाला एकच मागायचं की हे पांडुरंगा, मला पुढल्या वारीला येण्याची बुद्धी दे रे बाबा, आणि तुझ्या नामाचा कधी विसर होऊन देऊ नकोस. आणि तोच खरा वारकरी पंढरीच्या पांडुरंगाचा. या वारीचं रहस्य. या महाराष्ट्रातील अनेक राज्यातून लाखो वारकरी पंढरपूरला जातात. प्रत्येक पालखी सोहळ्यात सहभागी होतात वेगवेगळ्या संतांच्या. प्रत्येकाचं ध्येय असतं पांडुरंगाच्या चरणी लीन व्हायचं जाऊन. तर वारी म्हणजे भक्ती आणि शक्तीचा खरंच संगम आहे. तो आपल्यास आजही पाहावयास मिळतो. भजन कीर्तन तर होतातच, परंतु शक्तीचा संगम कसा? तर मित्रांनो, हैबत बाबा आरफळकर यांच्यामुळं वारी चालू झाली या ज्ञानेश्वर माऊलींची. शेकडो वर्षापूर्वी जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली ही वारी संघटितरित्या चालू होती. परंतु पुढे काही कारणास्तव माऊलींची वारी वेगळी झाली आणि ही वारी चालू करण्याचं काम हैबत बाबा आरफळकर यांनी केलं. म्हणून तर आज आपल्याला ही वारी पाहावयास मिळते सुंदररित्या. आणि हैबत बाबांनीच या वारीला सैनिकी शिस्त लावली आणि या वारीला राजाश्रय मिळावा म्हणून हैबत बाबांनी शिंदे सरकारकडं परवानगी मागितली. आणि त्यावेळी शिंदे सरकारकडून शितोळे सरकारांना सांगण्यात आलं आणि शितोळे सरकाराकडून या वारीला राजाश्रय मिळाला. आजही शितोळे सरकार यांचं गाव निपाणी शेजारी बघा जवळ, फार मोठं कार्य शितोळे सरकारांचं. आणि या वारीला राजाश्रय मिळाला यांच्यामुळं. अहो, जरी पटका कोणाला दिला जातो? ज्याला राजा असतो त्याला जरी पटका असतो. पालखी कोणाला असतो? ज्याला राज आश्रय त्याला असते. हत्ती, घोडे, तुतारी सगळा हा लवाजमा शितोळे सरकारने त्या ठिकाणी आपल्या माऊलींच्या पालखीला दिला हो. 50 वर्षापूर्वी वारीमध्ये हत्ती होती बघा, परंतु आता हत्ती नाहीत. तर मित्रांनो, या वारीमधलं रिंगण म्हणजे काय ते पाहूया प्रथम आपण. वारीमध्ये दोन रिंगण असतात. एका घोड्यावरती स्वार बसलेला असतो आणि दुसरा घोडा तो मोकळा असतो, त्याच्यावर स्वार नसतो, तो रिकामा असतो, कुणीच बसलेलं नसतं, फक्त त्या घोड्याला गादी बांधलेली असते बसायसाठी. आणि या वारीमधल्या प्रत्येक वारकऱ्याची श्रद्धा असते की या रिकाम्या घोड्यावरती म्हणजेच आसवावरती प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊली बसलेली तो. प्रत्येक वारकऱ्याची श्रद्धा असते. आणि हे दोन अश्व एकत्र येतात आणि रिंगण चालू होतं. यालाच रिंगण म्हणतात. तर रिंगणाचे तसे दोन प्रकार असतात. उभं रिंगण कसं असतं ते पाहूया. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वारकरी उभे राहतात, दोन अश्व असतात आणि ते मधून पळतात वाऱ्याच्या वेगानं दिंडीपासून पालखीपर्यंत. यालाच उभं रिंगण म्हणतात. जे gol ringan असतं याची रचना जी असती ती अतिशय सुंदर असते.
मध्यभागी संतांची पालखी असते, कडेला समाज असतो आणि मध्येच एक ट्रॅक सोडलेला असतो व परत कडेने समाज असतो. आणि जो मध्ये सोडलेला ट्रॅक असतो या ट्रॅकमधून अश्व पळतात वाऱ्याच्या वेगानं. संतांचा एक अश्व असतो आणि एक स्वाराचा अश्व असतो. 2-3 फेऱ्या मारतात. आणि जो संतांचा अश्व असतो ना, त्या अश्वावरती प्रत्यक्ष माऊली बसलेले आहेत अशी श्रद्धा प्रत्येक वारकऱ्याची असते. आणि ज्यावेळेला अश्व पळतो ना संतांचा, त्या संतांच्या अश्वाखालची म्हणजेच त्याच्या टापाखालची माती धूळ लावण्यासाठी लाखो वारकरी पळतात आणि ती माती त्या अश्वाच्या पायाखालची आपल्या माथी लावतात, अंगाला लावतात. कारण ती माती म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाखालची माती असा वारकऱ्यांचा समज असतो. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी वारकरी विश्वास ठेवतात की त्या अश्वावरती माऊली बसलेत आणि ती माती अभिमानानं आपल्या माथ्याने संपूर्ण अंगाला लावतात. हे रिंगणाचं रहस्य. वाखरीजवळ ज्यावेळेला रिंगण होतं ना, तो सोहळा स्वर्ग सुखाचा आनंद देणारा सोहळा असतो. कारण मित्रांनो, हा जो पालखी सोहळा आपला चालू झाला तो काळ होता मराठ्यांच्या पराक्रमाचा. कारण आपलं राज छत्रपती शिवराय त्या ठिकाणी गेलेलं होतं. नंतर छत्रपती संभाजीराज औरंगजेबाच्या बरोबर लढत होते. तो काळ होता, तो काळ होता मराठ्यांच्या पराक्रमाचा. आणि त्यावेळी मराठ्यांचं जी घोडदौड आहे हे जगामध्ये मोठं होतं. मराठ्यांच्या घोडदळाबरोबर कुणाचीही लढण्याची ताकद नव्हती, असं घोडदळ होतं. त्याचंच रूप या पालखी सोहळ्यात आपला पाहावयास मिळतं. म्हणजेच भक्ती आणि शक्ती या ठिकाणी संघटित झाली, एकत्रित झाली, असा हा आषाढी वारीचा सोहळा. मित्रांनो, आपल्या गावामधून, आपल्या गावाच्या आसपास जवळून माऊलींचा पालखी सोहळा, जगद्गुरु संत तुकारामांचा पालखी सोहळा जर जात असेल ना, तर या वारीमध्ये नक्की सहभागी व्हा, थोडं तरी चाला आणि या वारीला नक्की मदत करा. फुल ना फुलाची पाकळी वारकऱ्यांना मदत करा. पाण्याच्या बाटल्या, बिस्किट जे देता येईल ते द्या, परंतु नक्की द्या. आपल्याला पुण्य प्राप्त होईल, प्रत्यक्षात पांडुरंगाचं दर्शन घडेल. सुंदर अशी माहिती आवडली असेल ना, तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.